माझे नाव प्रणय कल्पेश मुरा इयत्ता चौथी शाळेचे नाव जिपसाळा मुरापाडा. आदरणीय व्यासपीठ पूज्य गुरुजन वर्ग माझ्या सर्व मित्र मैत्रिणींनो आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने देशासमोर दोन शब्द सांगणार आहे. ते आपण शांतपणे ऐकून घ्यावे. सर्वप्रथम आपण सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज प्रजासत्ताक दिन आपण मोठ्या उत्सवाने साजरा करीत आहोत. मेरा भारत महान असे आपण सर्वात मोठ्या अभिमानाने म्हणतो. आज प्रजासत्ताक दिन दिनानिमित्त मी तुम्हाला सांगणार आहे. भारत ही माझी मातृभूमी आहे. आपल्या भारतात यमुना गंगा सरस्वती कावेरी कृष्णा तापी या नद्या आहेत. उत्तरेला हिमालय आहे. दक्षिणेला हिंदी महासागर आहे. आपल्या भारतात भारताला महान संस्कृती लाभलेली आहे. आता मी दोन शब्द माझे संपवतो. जो डाल डाल पर सोने की चिड़िया वो चिड़िया है बसेरा वह भारत देश है मेरा वह भारत देश है मेरा. जय हिंद जय भारत.